गोरगरीब ओबीसीच्या तेच ध्यानात आले. ज्या आरक्षणाला धक्का लागतोय का नाही लागत ते भांडण्याऐवजी ज्यांच्या आरक्षणाला धक्का लागत नाही, म्हणजे धनगर आणि आमच्या विरोधात मोर्चा काढणार, ते विरोधात आमच्या भाषेचा मग त्या ओबीसीच्या आणि गरीब धनगरांच्या लक्षात आलं की हे परळीच्या लाभार्थी त्या टोळीचं ऐकून, ती अजित पवारांची टोळी, त्यांचं ऐकून विनाकारण हे धनगराचे आणि मराठ्याचे भांडणं लावायला लागले. आणि ती लाभार्थी टोळी अशी आहे, ती प्रत्येक जातीचा वापर करते. आतापर्यंत मराठ्याचा केला, आता धनगराचा करायला लागली. ती अशी, त्यांचं काम झालं की लगेच ते फेकून देतात. ती अशी टोळी आहे ती परळीची की ती एकदा वापर झाला की फेकून देते. मोदी साहेब सुद्धा इतक्या मतांनी निवडून नाही आले, इतकी ते मुंडे साहेबांची मोठी पोरगी निवडून आणली मराठ्यांनी, मोदी साहेब नाही आले, वापर झाला फेकून दिले. आता मराठ्याच्या विरोधात लाभार्थी टोळी उतरली. मग ते लाभार्थी टोळीला काय करायचं, तर ते एक सापडून आणलं कुंकडून काय नू, ते हिंडत इकडून तिकडे बुंगरी ते, आणि त्याच्या माध्यमातून आता धनगर हाताखाली धरायचे. गरीब धनगरांना बीडच्या माहिती आहे, महाराष्ट्रातल्याही माहिती आहे, आणि बीडच्या मराठ्यांनाही माहिती आहे, महाराष्ट्रातल्या मराठ्यांना माहिती आहे. ही लाभार्थी टोळी अशी फक्त वापर करती आणि त्यांचं काम झालं की ते कोणावर उलटती. म्हणजे अशी सत्ताच नव्हती, म्हणजे मोगलाची, आणखीन ते रजाकारची, आणखीन कोणाकोणाच्या कोणाच्या अफगार का कोणाकोणाची कोणाची होती, इंग्रजाची होती, अशी जुलमी सत्ताच नव्हती, अशी जुलमी होती. यांचा वापर एकदा काम झालं की यांनी फेकलेच, बऱ्याच जाती फेकल्या त्यांनी. बंजारा समाजाचं असंच केलेलं आहे याच्या आधी, त्यांनी याच्या आधी माळी समाजाचं पण तसंच केलेलं आहे. यांची ती सवय, यांना काय महत्वाकांक्षा वाढली, यांना महत्वाकांक्षा वाढली लिडरशिपची. छगन भुजबळचा काही दिवस वापर केला, लिडरशिप हातात घेतली, यांना महत्वाकांक्षा वाढल्या, त्याच्यामुळे हे भाषा कसल्या वापरायला लागलेत. पण यांच्या भाषा आता आम्ही आता नीट करणार आहे तिथून पुढे मराठी.